जी मुलुक आपण या स्पर्धेकरता या ठिकाणी उपस्थित आहात. आपणाला कृपया विनंती करतोय की आपण व्यासपीठावरती यावं. आपली बसण्याची व्यवस्था, आसन व्यवस्था आपण या ठिकाणी केलेली आहे.
या ठिकाणी पुन्हा एकदा सर्व क्रीडा रसिक, त्याचप्रमाणे मान्यवर व्यासपीठ, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शिवसाई क्रीडा मंडळ वणंद आयोजित भव्य तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा आणि या स्पर्धेचा आजचा पहिला दिवस आणि पहिल्या दिवसातील दुसऱ्या फेरीतील पहिला सामना तुमच्या समोर खेळवला जातोय. जो संघ हा सामना जिंकेल तो थेट सेमीफायनल साठी क्वालिफाय करेल, याची नोंद घ्यायची आहे. दोन्ही संघांना सुवर्ण संधी आहे. एक विजय थेट सेमीफायनलचा रस्ता आपल्या संघासाठी या ठिकाणी मिळवून देईल. भैरवनाथ जालगाव परवा परवा पार पडलेली चंद्रनगरची स्पर्धा, त्या ठिकाणी मात्र द्वितीय क्रमांकावरती समाधान मानावं लागलं होतं, फायनल फेरीसाठी क्वालिफाय झालं होतं. असा भैरवनाथ जालगाव संघ तो देखील चांगल्या टचमध्ये. शिवसाई वणंद संघ जर विचार केला तर मात्र प्रथमेश कांगणेचा खेळ थोडासा बॅकफुटला आहे यंदाच्या हंगामामध्ये. तो देखील आज घरच्या मैदानावरती खेळत असताना चांगल्या दर्जाचा खेळ करेल. या ठिकाणी वेगावरती स्वार होण्याचा प्रयत्न आहे जर्सी क्रमांक 2 शिवसाई वणंद संघाच्या माध्यमातून. 7 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये सातत्याने आक्रमण पाहायला मिळतोय या ठिकाणी शिवसाई वणंद संघाच्या माध्यमातून. यजमान संघ आहे, यजमान संघ आज घरच्या मैदानावरती खेळत असताना दादागिरी करताना पाहायला मिळेल की दुसऱ्या बाजूला भैरवनाथ जालगाव संघ श्री सीमा माता सांदुरे संघाला नमवलं. या संघानं हा संघ पुन्हा एकदा वर्चस्व निर्माण करेल. भैरवनाथ जालगाव या नावाचा दबदबा पुन्हा एकदा या क्रीडा नगरीमध्ये बोलबाला पाहायला मिळेल का हे देखील बघण्यासारखं असेल. परंतु थोडासा आक्रमक खेळ या ठिकाणी पाहायला मिळतोय दोन्ही संघाच्या माध्यमातून. या ठिकाणी गुणाची कमाई होते, आक्रमकता सातत्याने पाहायला मिळते अगदी सुरुवातीच्या मिनिटापासूनच. या ठिकाणी मात्र आपण पाहतोय सुरेख चढाई इथे मात्र सजवली गेली आहे, गुणाची कमाई होती, अगदी वेगावरती स्वार होण्याचा प्रयत्न आहे. लात मारून काही टिपली गेली आहे, सक्सेसफुल झालाय शिवसाई वणंद संघाचा हा खेळाडू. शिवसाई वणंद संघाचं गुणफलक वेगानं पुढे सरकतंय, परंतु दुसऱ्या बाजूला तेजस रहाटे सनी सारखा महत्वपूर्ण खेळाडू या ठिकाणी बॅकलाईनच्या पाठी गेलेत. आकाश या ठिकाणी पाहायला मिळतोय जर्सी क्रमांक 10. आक्रमकता सध्या स्थितीमध्ये दोन्ही संघाच्या माध्यमातून पाहायला मिळेल. संघर्ष करावा लागेल या ठिकाणी मैदानाच्या आतमध्ये. दोन्ही संघ तुल्यबळ आहेत. आणि या ठिकाणी मात्र जर्सी क्रमांक 3 प्रथमेश कांगणे शिवसाई वणंद संघाचा एक महत्वपूर्ण खेळाडू आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय.
समोर 5 खेळाडूंचा डिफेन्स पाहायला मिळतोय. 5 खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये स्वतःच्या उजव्या बाजूवरती आपलं सुंदर असं पदलालित्य आणि तदनंतर मात्र माघारी देखील परतलाय. रिकाम्या हाताने माघारी परतला. प्रत्युत्तर म्हणून भैरवनाथ जालगाव संघाच्या माध्यमातून जर्सी क्रमांक 1 सुजय या खेळाडूला आपण पाहतोय. थोडासा शांत संयमी खेळ मैदानाच्या आतमध्ये, काही गडबड पाहायला मिळत नाहीये. रिकाम्या हाताने माघारी परतलाय. प्रत्युत्तर म्हणून या ठिकाणी जर्सी क्रमांक 2 अनिकेत या खेळाडूला आपण पाहतोय.
या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी धन्यवाद साहेब.
या ठिकाणी आपण पाहतोय तर तेजस रहाटे या खेळाडूला पुन्हा एकदा रोखलं गेलंय. त्याचप्रमाणे संपूर्ण स्पर्धा आणि या स्पर्धेचं आपण पाहिलं तर उद्याच्या दिवसामध्ये देखील जे आपल्यासोबत जोडले जाणार आहे ते मात्र भटकंती एक सफर हे युट्यूब चॅनल सातत्याने गेली अनेक स्पर्धेमध्ये आपलं युट्यूबच्या माध्यमातून अनेक स्पर्धा, अनेक सामने तुमच्या भेटीसाठी आणतोय. असा भटकंती एक सफर आज देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. युट्यूब चॅनलचे सर्वे सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. तुमचं देखील सहर्ष स्वागत या ठिकाणी. त्याचप्रमाणे अजून एक युट्यूब चॅनल स्पर्धेतील सामने हे तुमच्या समोर आणण्याचा प्रयत्न युट्यूबच्या माध्यमातून केला जातोय. तर या दोन्ही युट्यूब चॅनलचं पुन्हा एकदा या मंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत. या ठिकाणी आपण उपस्थित असाल तर मंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत तुमचं. परंतु या ठिकाणी शिवसाई वणंद संघ आहे, यजमान संघ दादागिरी करतोय मैदानाच्या आतमध्ये. अगदी पहिल्या सत्राच्या खेळामध्ये आपण पाहिलं तर ज्या संघानं बलाढ्य शशी सीमामाता सालदुरे संघाला नमवलं पहिल्या सामन्यामध्ये, तो संघ कुठेतरी थोडासा संघर्ष करतोय, स्ट्रगल करतोय. तर दुसऱ्या बाजूला यजमान संघ शिवसाई वणंद संघ या ठिकाणी मात्र चांगलाच दबदबा निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. या ठिकाणी थर्ड रेड, तिसरी चढाई, अनिकेत या खेळाडूला पुन्हा एकदा चढाई मार्गवरती पाचारण केले गेलंय. 5 खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये वेगावरती स्वार होण्याचा प्रयत्न, परंतु इथे मात्र पुन्हा एकदा सक्सेसफुल झाला डिफेन्स. जर्सी क्रमांक 1 सुजय या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा सक्सेसफुल होतोय. भैरवनाथ जालगाव या संघासाठी चांगली कामगिरी पाहायला मिळते. गुणाची कमाई केली जाते भैरवनाथ जालगाव संघासाठी. गुणफलकाकडे जाऊया. 3 या गुणफलकावरती शिवसाई वणंद, 2 या गुणफलकावरती भैरवनाथ जालगाव. अजून एका गुणाची कमाई होईल ती मात्र शिवसाई वणंद संघाच्या खात्यामध्ये.
या ठिकाणी पुन्हा एकदा चढाई मार्कवरती जर्सी क्रमांक 3 प्रथमेश कांगणे या खेळाडूला चढाई मार्कवरती पाचारण केले गेले शिवसाई वणंद संघाच्या माध्यमातून. 5 खेळाडूंचा डिफेन्स, 5 खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये आपण पाहतोय या ठिकाणी मात्र थोडासा शांत संयमी खेळ. 2 गुणांची महत्वपूर्ण आघाडी या महत्वपूर्ण सामन्यामध्ये यजमान संघ शिवसाई वणंद या संघाकडे पाहायला मिळते. या ठिकाणी माघारी परतलाय व्हॅलिड रेड भैरवनाथ जालगाव संघाच्या माध्यमातून. तेजस राणे अजून देखील बॅकलाईनच्या पाठी पाहायला मिळतोय. या खेळाडूला देखील अजून रिवाईव्ह केले गेले नाहीये. या ठिकाणी प्रमेश सक्सेसफुल होईल. रनिंग किक या ठिकाणी पाहायला मिळते. चांगली कामगिरी या ठिकाणी केली जाते. गुणाची कमाई होईल शिवसाई वणंद संघाच्या खात्यामध्ये. या ठिकाणी अविनाश या खेळाडूला आपण पाहतोय जर्सी क्रमांक 4. चंद्रनगर येथे झालेल्या स्पर्धेमध्ये सर्वोत्कृष्ट डिफेंडरचा मान या खेळाडूच्या नावावरती राहिला होता. असा अविनाश भैरवनाथ जालगाव संघाचा महत्वपूर्ण खेळाडू आहे. या ठिकाणी चढाई मार्फत पाचारण केले गेले, परंतु थोडासा शांत संयमी खेळ. व्हॅलिड रेड केली आहे आणि तदनंतर मात्र मध्यरेषेतून स्थिरावलाय, माघारी परततोय. एम्प्टी रेड या ठिकाणी भैरवनाथ जालगाव संघाच्या माध्यमातून. प्रत्युत्तर म्हणून शिवसाई वणंद संघाचा प्रथमेश या ठिकाणी वेगावरती स्वार होण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा केला जातोय. रनिंग किक करण्याचा प्रयत्न या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा, परंतु डिफेन्स यावेळेस मात्र संयम बाळगतोय, चुका करत नाहीये. माघारी परतेल चढाई पटू. या ठिकाणी थर्ड रेड, तिसरी चढाई सनी या खेळाडूला चढाई मार्कमध्ये पाचारण केले गेले भैरवनाथ जालगाव संघाच्या माध्यमातून. वेगावरती स्वार होण्याचा प्रयत्न आहे, परंतु तिसरी चढाई धोक्याची चढाई, गुणाची कमाई करावी लागेल. या ठिकाणी मात्र आपण पाहतोय डिफेन्स एकवटलाय, गुणाची कमाई होती आहे शिवसाई वणंद संघाच्या खात्यामध्ये. चांगली कामगिरी या ठिकाणी पाहायला मिळाली. एका गुणाने पुन्हा एकदा गुणफलक पुढे सरकताय. या ठिकाणी पुन्हा एकदा प्रथमेश प्रत्युत्तर दाखल या ठिकाणी प्रतिस्पर्धी संघाच्या कोर्टमध्ये आपला खेळ सजवतोय. 3 खेळाडूंचा defence, super tackle situation on होते मैदानाच्या आतमध्ये.
या ठिकाणी रिकाम्या हाताने माघारी परतलाय. प्रत्युत्तर म्हणून या जर्सी क्रमांक 4 अविनाश या खेळाडूला इथे मात्र चढाई मार्गवरती पाचारण केलं गेलंय. पुन्हा एकदा एक व्हॅलिड रेड करेल. डिफेन्स वरती भार देण्याचा प्रयत्न केला जातो भैरवनाथ जालगाव संघाच्या माध्यमातून. क्षणभर विश्रांती मागून घेतली आहे. या ठिकाणी महत्वपूर्ण चढाई, थर्ड रेड. अनिकेत सज्ज होतोय. तिसऱ्या चढाईची लात मारली गेली आहे. मिड लाईन क्रॉस केली जाते. प्रचंड वेग या ठिकाणी मात्र पाहायला मिळाला या चढाईपटूच्या माध्यमातून. भैरवनाथ जालगाव हा संघ येऊन ठेपला आहे. नयन या खेळाडूला या ठिकाणी आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये एंटर केलं गेलंय. सबस्टिट्यूशन करत असताना या चढाईपटूला इथे मात्र मैदानाच्या आतमध्ये आणलं गेलं आणि इथे मात्र आपण पाहतोय सुरेख कामगिरी या ठिकाणी पाहायला मिळते.
अरे बारका ये.
डिफेन्स मार्क वरती ऑल आउट झालाय भैरवनाथ जालगावचा संघ. पुन्हा एकदा ऑल इन होईल, परंतु स्कोर कार्ड वेगाने पुढे सरकतंय. शिवसाई वणंद संघ जाऊन पोहोचला 11 गुणांवरती, तर 3 गुणांवरती अजून देखील भैरवनाथ जालगाव संघ पाहायला मिळतोय. 11-3, 3-11 या ठिकाणी गुणफलक. चालू सामन्याचा पहिल्या सत्रातील खेळ. भैरवनाथ जालगाव संघ या ठिकाणी थोडासा पिछाडीवरती.
पहिला कोणाचा नाही, सेकंड ह्यांचा झाला आणि पहिला कोणाचा झाला काय माहित नाही, पण तुम्ही ह्यांच्यावर.
शिवसाई वणंद संघ यजमानपद भूषवतोय आणि चांगल्या दर्जाचा खेळ आहे. दादागिरी केली गेली आहे मैदानाच्या आतमध्ये पहिल्या सत्रामध्ये तरी आपण पाहतोय. तेजस राणे या खेळाडूला आपण पाहतोय आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. वेगावरती स्वार होण्याचा प्रयत्न सातत्याने केला जातोय. या ठिकाणी मात्र आपण पाहतोय रिकाम्या हाताने माघारी परतलाय तेजस राणे. यावेळेस मात्र अनसक्सेसफुल ठरतोय. गुणाची कमाई होत नाहीये. भैरवनाथ जालगाव संघाचा स्कोर कार्ड तिथे स्थिर पाहायला मिळतोय. प्रत्युत्तर म्हणून प्रथमेश, शिवसाई वणंद संघाचा महत्वपूर्ण खेळाडू चढाईसाठी दाखल झालाय प्रतिस्पर्धी संघाच्या कोर्टमध्ये. तो टच करण्याचा प्रयत्न या ठिकाणी माघारी परतलाय. प्रत्युत्तर म्हणून जर्सी क्रमांक 1 व्हॅलिड रेड करण्यासाठी आलाय. कुठल्याही क्षणाचा विलंब न करता एक व्हॅलिड रेड केली आणि माघारी परतलाय. प्रत्युत्तर म्हणून तिसरी चढाई. मागच्या चढाईमध्ये मल्टी पॉईंट रेड करणारा अनिकेत या ठिकाणी पुन्हा एकदा सज्ज झालाय तिसरी चढाई सजवण्यासाठी. 7 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये आपला खेळ सजवेल. बोनस गुण घेण्याचा प्रयत्न केला गेलाय. सातत्याने स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती पाहायला मिळतोय. रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न आहे, परंतु पुन्हा एकदा स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती सरसावेल.
हा, आत घे, आत घे.
या ठिकाणी मात्र आपण पाहतोय अगदी शेवटच्या क्षणामध्ये डिफेन्स सेगमेंटला गुणाची कमाई होते. भैरवनाथ जालगाव संघाचा डिफेन्स या ठिकाणी सक्सेसफुल झालाय. एका गुणानं गुणफलक पुढे सरकताय, परंतु अजून देखील खूप मोठी पिछाडी आहे भैरवनाथ जालगाव संघाकडे. पिछाडी भरून काढावी लागेल. तेजस राठ या खेळाडूला इन्फॉर्म यावं लागेल.
शाबास शाबास.
या ठिकाणी मात्र आपण पाहतोय पुन्हा एकदा सातत्याने शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न करताना पाहायला मिळेल. मधल्या फळी डिफेंडर वरती सातत्याने आक्रमण करण्याचा प्रयत्न आहे.
अरे मार त्याला.
या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा सक्सेसफुल टॅकल पाहायला मिळतोय. तेजस राठे बाद होईल. गुणाची कमाई होतीये शिवसाई वणंद संघाच्या खात्यामध्ये. खराब खेळ या ठिकाणी पाहायला मिळाला तेजसच्या माध्यमातून. या ठिकाणी प्रथमेश मध्यरेषेवर स्थिरावलाय. चालू सामना संपताच यानंतर होणारा सामना असेल अमर भारत टासुरे तर त्यांच्या विरोधामध्ये जय सीमामाता सालदुरे. अमर भारत टासुरे, जय सीमामाता सालदुरे. तुम्हाला खेळण्याच्या दृष्टीने पंचांच्या माध्यमातून या ठिकाणी पहिला पुकार दिला जातोय. अमर भारत टासुरे, जय सीमामाता सालदुरे. या ठिकाणी आकाश जर्सी क्रमांक 10 आपला खेळ सजवतोय. मधल्या फळी डिफेंडर वरती रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न आहे. या ठिकाणी आपण पाहतोय पंचांचा इशारा येतोय. या ठिकाणी दुसऱ्या सत्रातील खेळाला सुरुवात झाली आहे. प्रथमेश शांत संयमी खेळ करेल. या ठिकाणी जर्सी क्रमांक 1 व्हॅलिड रेड करण्यासाठी आलाय. व्हॅलिड रेड केली आहे, माघारी परतलाय. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा प्रथमेश कांगणे जर्सी क्रमांक 3 शिवसाई वणंद संघाचा महत्वपूर्ण खेळाडू आज मात्र चांगल्या फॉर्म मध्ये पाहायला मिळालाय. गुणाची कमाई देखील केली गेली या खेळाडूच्या माध्यमातून. या ठिकाणी 6 खेळाडूंचा डिफेन्स आहे. तेजस राठे अजून देखील मैदानाच्या बाहेर पाहायला मिळतोय भैरवनाथ जालगाव संघाच्या खात्यामध्ये. या ठिकाणी माघारी परततोय प्रथमेश. प्रत्युत्तर म्हणून सुजय व्हॅलिड रेड करेल, माघारी परतेल. संभवतः येणारी तिसरी चढाई पाहायला मिळेल का शिवसाई वणंद संघाच्या माध्यमातून? आणि या ठिकाणी पंचांचा इशारा येतोय. तिसरी चढाई, थर्ड रेड. अनिकेत या खेळाडूला पुन्हा एकदा पाचारण केले गेले. स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. या ठिकाणी मात्र आपण पाहतोय रनिंग किक या ठिकाणी पुन्हा एकदा सक्सेसफुल होईल.
गुणाची कमाई शिवसाई वणंद संघाच्या खात्यामध्ये. चांगल्या दर्जाचा खेळ पाहायला मिळाला आज मात्र या अनिकेतच्या माध्यमातून. तदनंतर मात्र तिसरी चढाई, थर्ड रेड, जर्सी क्रमांक 11 या खेळाडूला आपण पाहतोय नयन भैरवनाथ जालगाव संघाच्या माध्यमातून. आक्रमण करावं लागेल, गुणाची कमाई करणं अत्यंत गरजेचं सध्या स्थितीमध्ये. आणि या ठिकाणी मात्र आपण पाहतोय सुरेख कामगिरी, रनिंग हँड टच, वेगावरती स्वार झालाय, प्रतिस्पर्धी संघाच्या डिफेंडरला स्पर्श करत आपल्या कोर्टमध्ये सक्सेसफुली ट्रॅव्हल झाला. गुणाची कमाई होतीये भैरवनाथ जालगाव संघासाठी. तेजस राठे मैदानाच्या आतमध्ये एंटर होतोय, प्रथमेश मात्र बाहेर गेलाय. डिफेन्स मार्कवरती या ठिकाणी मात्र आपण पाहिलं तर चढाईपटूंना मात्र प्रतिस्पर्धी संघाच्या महत्वपूर्ण खेळाडूला टिपलंय आणि आपल्या सक्सेसफुली आपल्या कोर्टमध्ये ट्रॅव्हल झालाय. चांगला खेळ पाहायला मिळतोय, परंतु पहिल्या सत्रामध्ये एक जो ऑल आउट दिला गेला तो ऑल आउट कुठेतरी आपण पाहतोय दोन्ही संघाच्या विजयामध्ये एक अंतर या ठिकाणी मात्र ठरवून देतोय. कारण दुसऱ्या बाजूने भैरवनाथ जालगाव संघानं ऑल आउटची परतफेड केली नाहीये, त्यामुळे त्यांचा संघ पिछाडीवरती पाहायला मिळतोय, तर आघाडीवरती शिवसाई वणंद हा संघ पाहायला मिळेल. त्याच दरम्यान आपण पाहतोय तेजस राठे या खेळाडूला पुन्हा एकदा सक्सेसफुली जेरबंद केले गेलंय. सक्सेसफुल झालाय अँकल होल्ड स्पेशलिस्ट प्रणव कांगणे या ठिकाणी मात्र सक्सेसफुल होतोय. चांगल्या दर्जाचा खेळ तेजस राठे या खेळाडूला रोखलं गेलंय. चांगली कामगिरी पाहायला मिळाली. गुणफलकाकडे जातोय आपण. गुणफलक 14 गुणांवरती शिवसाई वणंद, 5 या गुणफलकावरती भैरवनाथ जालगाव. चला, चालू सामना संपल्यानंतर दुसऱ्या फेरीतील दुसरा सामना या ठिकाणी तुमच्या समोर खेळवला जाईल. अमर भारत टासुरे तर त्यांच्या विरोधामध्ये जय सीमा माता सालदुरे. एका बाजूला प्रथमेश या खेळाडूचा टासुरेचा संघ, तर दुसऱ्या बाजूला विपुल या खेळाडूचा सालदुरेचा संघ. एक घमासान युद्ध याच्यानंतर तुमच्या समोर खेळवलं जाणार आहे आणि संभवतः तो सामना आजच्या रात्रीतील शेवटचा सामना देखील असावा. या ठिकाणी अनिकेत पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. सातत्याने आक्रमण केलं जातं या खेळाडूच्या माध्यमातून. वेगावरती स्वार होत रनिंग किक करणे या खेळाडूची स्पेशालिटी राहिली आहे. या ठिकाणी टो टच करण्याचा प्रयत्न आहे. अविनाशच्या फॉरवर्डवरती सातत्याने आक्रमण करण्याचा प्रयत्न, परंतु या ठिकाणी मात्र डिफेन्सनं जेरबंद केलंय. या ठिकाणी मात्र डिफेन्स सक्सेसफुल झालाय भैरवनाथ जालगाव संघाचा. त्यानंतर मात्र नयन या खेळाडूला चढाई मार्फती पाचारण केले गेले. मागच्या चढाईमध्ये सक्सेसफुल झाला होता, या ठिकाणी पुन्हा एकदा दाखल झालाय. वेगावरती स्वार होऊन रनिंग हँड टच करणे या खेळाडूची खासियत आहे, परंतु या ठिकाणी मात्र थोडासा शांत सेमी खेळ. डिफेन्स देखील तितक्याच ताकदीचा पाहायला मिळतोय. या ठिकाणी सुरेख टॅकल पाहायला मिळतोय. चढाईपटू बाद होईल, गुणाची कमाई होईल शिवसाई वणंद संघाच्या खात्यामध्ये.
या ठिकाणी आपण पाहतोय तेजस राटे बॅकलाईनच्या पाठी आहे, त्या खेळाडूला अजून रिवाईव्ह करू शकला नाही भैरवनाथ जालगाव संघ. दुसऱ्या बाजूला शिवसाई वणंद संघाने आज मात्र खऱ्या अर्थानं चांगल्या रीतीने लढा दिलाय, पलटवार करू दिले नाही प्रतिस्पर्धी संघाला. यजमान संघ आहे घरच्या मैदानावरती आज मात्र दादागिरी दाखवली आहे शिवसाई वणंद संघानं. आज साथीच्या साथी खेळाडू इन्फॉर्म पाहायला मिळते शिवसाई वणंद संघाचे. प्रत्युत्तर पुन्हा एकदा प्रथमेश, जर्सी क्रमांक 3, 5 खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये आपला खेळ सजवेल. या ठिकाणी सनी पाहायला मिळतोय, चढाई मार्कवरती पाचारण केलं गेलं या खेळाडूला. उंचपुरा असा हा खेळाडू या ठिकाणी मात्र लांब हाताचा वापर करत या ठिकाणी मात्र गडी टिपला. भारत टासुरे तुम्हाला खेळण्याच्या दृष्टीने पंचाच्या माध्यमातून दुसरा पुकार देण्यात येतोय. आणि या ठिकाणी मात्र आपण पाहतोय सक्सेसफुल टॅकल, वेगावरती स्वार होण्याचा प्रयत्न आहे, परंतु डिफेन्सने या ठिकाणी मात्र रोखलंय. गुणाची कमाई होती आहे भैरवनाथ जालगाव संघासाठी. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा सनी मागच्या चढाईमध्ये सक्सेसफुल झाला होता, या ठिकाणी पुन्हा एकदा दाखल झालाय प्रतिस्पर्धी संघाच्या कोर्टमध्ये, परंतु या ठिकाणी मात्र एक व्हॅलिड रेड केली आहे. प्रत्युत्तर म्हणून या ठिकाणी पुन्हा एकदा प्रथमेश, जर्सी क्रमांक 3, शिवसाई वणंद संघासाठी अनेक सामने या खेळाडूने एकतर्फी जिंकवलेत, परंतु या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा एक महत्वपूर्ण सामना या ठिकाणी पाहायला मिळतोय. भैरवनाथ जालगाव सारख्या बलाढ्य संघाला या ठिकाणी मात्र पराभूत केलं तर सेमीफायनलची फेरी गाठता येईल शिवसाई वणंद संघाला. या ठिकाणी सनी या खेळाडूला आपण पाहतोय आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. प्रणव कांगणे या खेळाडूला टिपला गेलाय, चांगली कामगिरी पाहायला मिळते, हँड टच पाहायला मिळाला, गुणाची कामगिरी केली जाते. भैरवनाथ जालगाव संघासाठी गुणफलकाकडे जाऊया. 9 या गुणफलकावरती भैरवनाथ जालगाव, 15 या गुणफलकावरती शिवसाई वणंद. चांगली कामगिरी पाहायला मिळाली आहे. भैरवनाथ जालगाव संघ दुसऱ्या सत्रामध्ये पलटवार करण्यासाठी सज्ज झालाय.
या ठिकाणी मात्र आपण पाहतोय गडी टिपल्याचा दावा केला जातोय. या ठिकाणी मात्र आपण पाहतोय अपील फेटाळली गेली आहे. प्रथमेश या ठिकाणी मात्र रिकाम्या हाताने माघारी परतलाय. प्रत्युत्तर म्हणून तेजस राठे आक्रमण करण्यासाठी सज्ज होईल. 4 खेळाडूंचा डिफेन्स या ठिकाणी पाहायला मिळतोय. स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती सातत्याने रेंगाळताना पाहायला मिळतोय, परंतु या ठिकाणी मात्र माघारी परतेल. गुणाची कमाई करत नाहीये. एम्प्टी रेड करून माघारी परतलाय. या ठिकाणी थर्ड रेड, तिसरी चढाई आणि थर्ड रेड साठी शिवसाई वणंद संघाचा जर्सी क्रमांक 7. सामना संपायला शेवटची 5 मिनिटे. गुणफलकाकडे जाऊया. 9 गुणांवरती भैरवनाथ जालगाव, एका गुणाची कमाई होईल. 10 गुणांवरती जाऊन पोहोचलाय भैरवनाथ जालगाव. 15 गुणांवरती शिवसाई वणंद. 3 खेळाडूंचा डिफेन्स येऊन ठेपलाय. सुपर टॅकल सिच्युएशन ऑन होते मैदानाच्या आतमध्ये. तेजस राठे चढाई मार्गवरती स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती जाऊन आपल्या लांब हाताचा वापर करत गडी टिपला गेलाय. गुणाची कमाई होती भैरवनाथ जालगाव संघासाठी. हाय व्होल्टेज ड्रामा तयार होतोय मैदानाच्या आतमध्ये शेवटच्या काही मिनिटांमध्ये. या ठिकाणी प्रथमेश डिसाइडिंग चढाई असावी संभवतः. या ठिकाणी बोनस गुण घेण्याचा प्रयत्न केला गेलाय, परंतु पंचांच्या माध्यमातून पुन्हा एकदा अपील फेटाळली गेली आहे. या ठिकाणी 2 खेळाडूंचा डिफेन्स आहे. सुपर टॅकल सिच्युएशन ऑन होतीये. चढाईपटू पुन्हा एकदा तेजस राठे पाहायला मिळतोय. सामना संपायला शेवटची 4 मिनिटे असतील. या ठिकाणी स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती सातत्याने आक्रमण करण्याचा प्रयत्न आहे, परंतु या ठिकाणी मात्र आपण पाहतोय पायामध्ये डाईव्ह केली जाते. स्ट्रगल अजून देखील मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. सक्सेसफुल डिफेन्स पाहायला मिळाला मैदानाच्या आतमध्ये. प्रथमेशच्या माध्यमातून आपल्या संघासाठी पुन्हा एकदा तारणहार ठरताना पाहायला मिळतोय. अशा प्रकारचे खूप सामने या प्रथमेशने आपल्या शिवसाई वणंद संघासाठी जिंकवले आहेत. आज पुन्हा एकदा आपल्या घरच्या मैदानावरती या ठिकाणी तेजस राठे या खेळाडूला रोखलं गेलंय. 2 खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये सक्सेसफुल टॅकल केलं गेलं. सुपर टॅकल झाला. 2 गुणाची कमाई शिवसाई वणंद संघाच्या खात्यामध्ये झाली आहे आणि स्कोर कार्ड जाऊन पोहोचला 17 या गुणफलकावरती. या ठिकाणी सुजय व्हॅलिड रेड करतोय, लगेचच माघारी परतलाय. प्रत्युत्तर म्हणून या ठिकाणी तिसरी चढाई, थर्ड रेड. बजर वाजतोय मैदानाच्या आतमध्ये. तिसऱ्या चढाईसाठी प्रथमेश आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. सामना संपायला शेवटची 3 मिनिटे असतील. या ठिकाणी बोनस गुण घेण्याचा प्रयत्न केला जातोय प्रथमेशच्या माध्यमातून. डिफेन्स थोडासा आक्रमक पाहायला मिळतोय. सातत्याने आक्रमण करण्याचा प्रयत्न प्रथमेशच्या माध्यमातून केला जातोय, परंतु वेळ निघत चालला. या ठिकाणी मात्र आपण पाहतोय गुणाची कमाई होतीये भैरवनाथ जालगाव संघाच्या खात्यामध्ये. एका गुणानं गुणफलक पुढे सरकत आहे. तदनंतर मात्र पुन्हा एकदा तेजस राठे खराब कामगिरी या ठिकाणी पाहायला मिळते, गुणाची कामगिरी केली जाते. चांगला सामना, हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळतोय. शिवसाई वणंद संघ हार मानायला तयार नाहीये, पलटवार करू देत नाहीये. भैरवनाथ जालगाव संघाचा चढाईपटू सातत्याने सक्सेसफुल ठरलाय. सलग दुसरा सुपर टॅकल मैदानाच्या आतमध्ये सक्सेसफुल झाला. गुणाची आघाडी वाढत चालली आहे. 19 गुणांवरती शिवसाई वणंद, 12 या गुणफलकावरती भैरवनाथ जालगाव. सामना संपायला शेवटची 2 मिनिटे. चला, जय सीमा माता सालदुरे, अमर भरत टासुरे, तुम्हाला खेळण्याच्या दृष्टीने तिसरा आणि अंतिम पुकार. चालू सामना संपताच आपण त्वरितच क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे. जय सीमा माता सालदुरे, अमर भरत टासुरे, चालू सामना संपताच आपण त्वरितच क्रीडांगणाचा ताबा घ्या. सुरेख सामना पाहायला मिळाला. हाय व्होल्टेज ड्रामा मैदानाच्या आतमध्ये. या ठिकाणी एक व्हॅलिड रेड, रिकाम्या हाताने माघारी फिरतोय. प्रत्युत्तर म्हणून अविनाश. सामना संपायला शेवटचा आणि अंतिम मिनिट.
हो गेला बाई.
या ठिकाणी एका गुणाची कमाई केली जाते. तेजस राठे मैदानाच्या आतमध्ये एंटर झालाय, परंतु या ठिकाणी मात्र थोडासा उशीर या सामन्यामध्ये. भैरवनाथ जालगाव संघ अगदी जवळ आला होता ऑल आउट द्यायच्या, परंतु दोन सुपर टॅकल सामन्याचा रिझल्ट पुन्हा एकदा बदलून गेले.
आता दिला नाही. ओय भाऊ, काय हा? अरे अजून दोन पाठव ना आतमध्ये, दोन पाठव.
भैरवनाथ जालगाव संघ पुन्हा एकदा बॅकफुटला पडलाय.
काय रे, पाठव दोन आत, पाठव दोन आत.
आणि या